मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, वीज mahavitaran company काही दिवसात वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावणार अशी बातमी सर्वत्र पसरलेली आहे. पण आता स्मार्ट मीटर संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. नेमकं कोणती अपडेट आलेली आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आता घरी लागणार नाही स्मार्ट मीटर. मित्रांनो, मागील काही दिवसापासून विजेच्या स्मार्ट मीटर विरोधात सुरू असलेल्या जन आक्रोशाची दखल राज्य सरकारने घेतली आहे. घरगुती वापरांसाठी स्मार्ट मीटर लागू केले जाणार नाही, त्यासाठी पूर्वीचीच पद्धत कायम राहील, असे उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री Devendra fadanvis यांनी शुक्रवारी जाहीर केले. मुंबईत शुक्रवारी भाजपच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात फडणवीस यांनी सामान्य वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही असे स्पष्ट केल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली. त्यामुळे आता घरगुती आणि लहान व्यावसायिकांसाठी स्मार्ट मीटर न लावता ते केवळ औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी लावले जातील असे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे नक्कीच आता 2 कोटी 16 लाख सर्वसामान्य ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.